तिथे मुंबई ratnagiri-sindhudurg या सागरी मार्गावरची Ro-Ro बोट सेवा दसऱ्याच्या मुहूर्तावर सुरू होण्याची शक्यता आहे. केंद्र आणि राज्य स्तरावरच्या आवश्यक परवानग्या, प्रतिकूल हवामान आणि तांत्रिक कारणं यामुळे Ro-Ro बोट सेवेचा मुहूर्त वारंवार पुढे ढकलण्यात आला. त्यामुळे गणेशोत्सवाआधी Ro-Ro बोट सेवा सुरू होऊ शकली नाही. पण आता प्रवासी आणि वाहनांसाठी मुंबईमधून सागरी मार्गाने ratnagiriतलं जयगड बंदर आणि sindhudurgातलं विजयदुर्ग बंदर यासाठी दसऱ्याच्या मुहूर्तावर Ro-Ro बोट सेवा सुरू करण्यासाठी सागरी महामंडळानं कंबर कसली. सागरी मार्गानं मुंबई ratnagiri प्रवासासाठी साडेतीन तास तर मुंबई sindhudurg प्रवासासाठी पाच तास लागण्याची शक्यता आहे. आपण पाहूया मुंबई ratnagiri-sindhudurg या सागरी मार्गावर माणशी भाडं आणि वाहनांसाठीचं भाडं नेमकं किती आहे. इकॉनॉमीचं भाडं आहे पाचशे बावन्न प्रवासी क्षमता आहे अडीच हजार रुपये इतकं, तर प्रीमियम इकॉनॉमी चव्वेचाळीस प्रवाशांकरता भाडं असणार आहे चार हजार रुपये. बिझनेस क्लास अठ्ठेचाळीस प्रवासी सात हजार पाचशे रुपये भाडं, फर्स्ट क्लास बारा प्रवासी एकूण म्हणजे यामध्ये सीट असणार आहेत आणि भाडं असणार आहे नऊ हजार रुपये. तर चार चाकींकरता एकूण भाडं असणार आहे सहा हजार रुपये, दुचाकी करता एक हजार रुपये, सायकल करता सहाशे रुपये आणि मिनी बस करता तेरा हजार रुपये.